नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार आणि मायबापाला नमस्कार, सगळ्यालाच नमस्कार. तर आज आहे आज दिवधुईची आमुषा आहे. आजच्या आमुषा कसले दिवधुईची आमुषा आहे बरं का. आम्ही काय करायचो, जवळ माहेरात आहे का तर दिवा घ्यायचा. आम्ही 10-12 जणी मैत्रिणी मुली असायचो बारीक बारीक, आई तर रानात गेलेली असायची. मग आम्ही दिवा घ्यायचा, नदीला जायचं, दिवा धुवायचं, दिवा धुवायची आमुषा असेल त्या दिवशी, आणि दिव्याची पूजा करायची आणि तिथं एक गाणं म्हणायचं, कोणचं बी गाणं पंचमीचं म्हणा, पण आजपासून पण पंचमीची गाणी म्हणायला सुरुवात झालेली असते. मग आम्ही तिथं जायचं, दिव्याची पूजा कशी करायची. तर आता मी दिवं धुतले तर का ह्याच्यात दिवं घेतलेत मी दिवं. इथं ह्या काही नदी आहे, ही जी झाडे दिसते तुम्हाला उभी, ही नदी आहे, पण तिथं वरून पाणी जास्त येते, वरी तळे आहे ना, तळेचं पाणी अचानक जास्त आलं तर दिवं धुतलं मी, अलीकडेच दिवं धुतलं आणि दिवं धुवून लगेच इथं वरी आले. तर दिव्याची पूजा कशी केली सांगते तुम्हाला. दिवं धुवायचे, दिवे लावायचे, हळदी कुंकू लावायचं, हराळा आगाडी व्हायची आणि मग तिथं पूजा करायची आणि तिथं गाणं म्हणायचं. तर तिथं पाण्याचा बी नदीच्या लय आवाज यायला लागला, गाणं म्हणायचं नाही म्हणलं, मालकाला म्हणलं चला आपण इकडं उभं राहू म्हणलं. इथं गाणं म्हणते मी, ऐका आता, काय गाण्यातलं चुकलं तरी माफ करीत आहे, जुनी गाणी आहे ती बरं का. पिशवी खाली ठेवते मी. तर गाणं म्हणते ऐका तुम्ही, आणि काय गाण्यातलं चुकलं तर खरंच माफ करी जा बरं का, मी तुम्हाला सांगते. जरा दाजी अलीकडे या तुम्ही. तर ऐका गाणं, आपलं सण सुरू झालेले तिथून आणि पंचमीसाठी हे गाणं म्हणते तीच बरं का. आणि माफ करा माझ्या माता बहिणीला, सगळ्याला सांगते की गाण्यातलं काय चुकलं तरी माफ करी जावं, कारण मी बी लय शिकलेलं नाही बरं का. तर आता गाण्याला माझ्या सुरुवात करते, ऐका गाणं. आकाड माशी एकादशी, आकाड माशी एकादशी, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, अग सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, अग या पंचमीची लाही, अग या पंचमीची लाही, पोळेन केली घाई माझे साजने बाई, पोळेन केली घाई माझे साजने बाई, अग ह्या पोळ्याचा गोंडा, अग ह्या पोळ्याचा गोंडा, गणपतीची उजवी सोंड माझे साजने बाई, गणपतीची उजवी सोंड माझे साजने बाई, अग ह्या गणपतीचं लाडू, अग या गणपतीचं लाडू, लक्ष्म्याला मूळ दाडू माझे साजने बाई. लक्ष्म्याला मूळ दाडू माझे साजने बाई. अग ह्या लक्ष्म्याच्या गाठी, अग ह्या लक्ष्मीच्या गाठी, पितरान केली दाटी माझे साजने बाई. पितरान केली दाटी माझे साजने बाई. अग ह्या पितराचं ताट, अग ह्या पितराचं ताट, दसरा आलाय पाठोपाठ माझे साजने बाई. दसरा आलाय पाठोपाठ माझे साजने बाई. अग ह्या दसऱ्याची माळ, अग ह्या दसऱ्याची माळ, दिवाळी आली जवळ माझे साजने बाई. दिवाळी आली जवळ माझे साजने बाई. अग ह्या दिवाळीचा दिवा, अग ह्या दिवाळीचा दिवा, सटमालन घेती धावा माझे साजने बाई. सटमालन घेती धावा माझे साजने बाई. अग ह्या सटीचा रोडगा, सक्रातीच्या पाठीत कोडगा माझे साजने बाई. सक्रातीच्या पाठीत कोडगा माझे साजने बाई. अग या सक्रातीचं सुगड, अग या सक्रातीचं सुगड, पौर्णिमेला खेळू शिलंगण माझे साजने बाई. पुनमला खेळू शिलंगण माझे साजने बाई. आषाढ मासी एकादशी, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. तर ऐका माझ्या माता बहिणीनो, ही गाणं जुनं आहे आणि काही चुकलं तरी मला माफ करा. तर माझ्या भाऊजाईला, माझ्या वहिनीला एक सांगायचं आहे. माझ्या भाऊजाईला बरं का, भाऊजाई माझी, तर ही माझ्या भाऊजाईनं फोन केलता, म्हणले जयश्री तुम्ही साडी म्या घेतलेली कशी घातली नाही व. तर ह्या काय माझ्या भावानं साडी घेतली, म्हणजे पोराचं लग्न झाल्यावर ही साडी घेतलेली आहे. तर माझ्या वहिनीला मी सांगते, वहिनी ह्या काय का मी साडी घातली बरं का, तुम्ही लय तळमळ केली साडी घातली नाही म्हणून. वहिनी ह्या का साडी घातली बघा. आणि गाणं वहिनी तुम्हाला आवडलं का? फोन करा वहिनी मला. आणि सगळ्याच माझ्या वहिनीला सांगते, नक्की कमेंट करून सांगायचं. माता बहिणीनो, ताईनो, सगळ्याला सांगते, कमेंट करून सांगायचं गाणं आवडलं का कसं ते बरं का. दाजी तुम्हाला आवडलं गाणं?
आवडलं, आवडलं.
चांगलं आहे का?
चांगलं आहे ना.
हां, सगळेजण कमेंट करून सांगा बघा गाणं आवडलं का कसं ते.